छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवार न मिळणं हे भाजपचं अपयश आहे अंबादास दानवे ऑन प्रकाश आंबेडकर एका वेळी भूमिका सकारात्मक असावी अशी आशा बाळगतो अजूनही प्रकाश आंबेडकर सोबत आहेत अशी आमची भूमिका आहे ऑन महादेव जानकर भाजपची रणनीती आहे आता निवडणूक आले म्हणून त्यांना चुचकारलं जात आहे मधल्या काळात त्यांचा किती अपमान झालाय हे महादेव जानकर यांनी विसरू नये महादेव जानकर मराठवाड्यात येण्याच्या तयारीत आहेत ऑन भाजप संभाजीनगरमध्ये उमेदवार न मिळणं हे भाजपचं अपयश आहे ऑन उमेदवारी माझ्या मनात तसूभरही काही नाही काम करायला तिकीट मिळावं असं काही नाही ज्याला तिकीट मिळाले त्याचे काम करेल ऑन उमेदवारांची यादी आज यादीत जाहीर होईल त्या यादीत माझं नाव असणं आणि नसणं हे महत्वाचं नाही ऑन धनगर आरक्षण दोन हजार चौदामध्ये जेव्हा धनगर समाजाचे आंदोलन सुरू होते तेव्हा फडणवीसांनी आरक्षण देणार असे सांगितले होते त्यावेळी अटलजींनी दिलेले व फडणवीसांनी दिलेलं आश्वासन पूर्ण झालेलं नाही भाजपने धनगर समाजाची फसवणूक केली आहे ऑन शाहू महाराज शाहू महाराजांचा आदर सर्वांनी केला पाहिजे त्यांनी काँग्रेसकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली होती ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज तुमच्यासोबत नाही येत मी मला वाटतं बोललो आधी की असं काही अजून झालेलं नाही भूमिका एखाद वेळेस सकारात्मक असू शकेल असावी अशा प्रकारची आशा बाळगतो आणि त्यांना न्याय भूमिका महत्वाचा आढळून देण्याचा प्रयत्न चालू आहे खैरे साहेबांचा तुमच्याबद्दल काय वाटत जा तिकडे जाऊ असं वाटतंय त्यांना विचारा त्यांच्या वाटण्यावर माझा काही अवलंबून नाही कारण शिवसेना समोर उद्धवजींचा हे तुम्हाला सांगितलेला आहे मी काय खैरेचा मी कोणत्या व्यक्तीचा नाही बाळासाहेबांचा उद्धव साहेबांचा मी प्रकृत होतो छाती खोलून असं सांगतो की मी त्यांना साहेब असं असायचं मी कारणच नाही नाहीये यादीचा झाला का बारामतीमध्ये सुनित्रा पवार यांना उमेदवारी दिली जाणार असं म्हटलं जात होतं मात्र आता आजच्या नाही महादेव जानकर यांचं नाव समोर मला नाही वाटत असं काय गोडी मला हे असं वाटत नाही महादेव जानकर बऱ्याच दिवसाला सांभाळ मराठवाड्यामध्ये येण्याची तयारी त्यांची चालू आहे त्यांनी व्यक्त केलेली आहे परंतु ते कुठं जाऊ त्यांचा गेम त्यांचेच लोक करणार आहे शेवटी ते उमेदवारी देतील आणि आमचं चिन्ह घ्यावं म्हणजे काय राहिलं तुमचा पक्ष कोण म्हणतात नाही त्यांनी आज सांगितलंय की परभणीवर लढणार स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या चिन्हावर लढणार हे असंच म्हणतं भाजप नंतर भाजपने मागच्या वेळेस त्यांना काही जागा दिल्या होत्या मग मला आठवतं जिंतूरची दिली होती गंगाखेडची दिली होती दौंडची दिली होती आणि यांना कमल दिले काय ठेवलं ते लोक महादेव जानकर म्हणून राहिले पण नाही भाजपची नीती आहे आता इलेक्शन आलं म्हणून त्यांना सुचकारलं जातं मधल्या काळात त्यांचा पावला पावले किती अपमान झालाय त्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे एकदाच कायम दोन तीन चार महिन्यासाठी खंडन शक्य आहे का अजून पण त्यांची उमेदवारी यासाठी जाहीर होत नाही की तुम्ही कधी पण याची तुम्हाला त्यांना उमेदवारी द्यायची लोकांची मग त्यांना विचारा तुम्ही मी कुठं जाणार म्हटल स्वतः मी कुठे जाणार म्हटलं मी तर आता सांगतो ना मी आता स्पष्ट केलं सुरुवातीला शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वानी काम करणार आहे मला वाटत नाही एखादी निवडणूक असण नसणं लढणं न लढणं ठीक आहे मला लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटेल तरी संघटनेचं काम करणे मी सुस्पष्टपणे सांगतोय आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा मी तर कधीच बोललेलो नाही माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची वेटिंग वॉच आहे ते म्हणतात की अजून काही ठरलेलं नाही पण नक्की ठरणार आहे आणि आमचा उमेदवार तुम्ही असाल असं त्यांचं म्हणणं मलाच वाटत हे आता बोलावं का नाही बोलावं परंतु हे त्यांचं अपयश आहे की त्यांनाही उमेदवार सुद्धा भेटत नाही हे त्यांचं अपयश आहे जी पार्टी विश्वगुरु स्वतःला म्हणते भारतात सगळ्यात मोठी म्हणते त्यांना इथं उमेदवार भेटत नाही हे त्यांचं अपयश विशेषतः भारतीय जनता पार्टीचं की त्यांना इथं साधा उमेदवार भेटू शकत नाहीत ही भारतीय जनता पार्टीचे हार आहे या संभाजी आणि शिवसेनेचं शिवसेना पण बाळासाहेब ठाकरे यांचं आणि उद्धवजी नेतृत्वाचं आहे ठीक आहे आमच्याकडे खैरे साहेब असतील मी असेल आम्ही इच्छुक आहे पण आम्ही दोघं मजबूत आहोत आमच्या दम आहे आमच्या ताकद आहे आमच्या संघटनेत दम आहे पण यांच्याकडे साधा उमेदवार भेटत नाही आणि मग याला त्याला डोळा मारतात अशा प्रकारची स्थिती खर यांचा अपयश आहे बर प्रकाश आंबेडकरांची भूमिका द्यायची लोकसभेची मग त्यांना तुम्ही मी कुठे जाणार म्हटल स्वतः मी जाणार म्हटलं मी तर आताही सांगतो ना मी आता स्पष्ट केलं सुरुवातीला शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वासाठी काम करणार असत शिवसैनिक आहे मला वाटत नाही एखादी निवडणूक असण नसणं लढणं न लढणं ठीक आहे मला लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटेल तरी संघटनेचं काम करणार तुम्ही सुस्पष्टपणे सांगतोय आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा मी तर कधीच बोललेलो नाही माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची ते म्हणतात की अजून काही ठरलेलं नाही पण नक्की ठरणार आहे आमचा उमेदवार तुम्ही असाल असं मलाच वाटत हे आता बोलावं का नाही बोलाव परंतु हे त्यांचं अपयश आहे की त्यांना इथं उमेदवार सुद्धा भेटत नाही हे त्यांचं अपयश जी पार्टी विश्वगुरु स्वतःला म्हणते भारतात सगळ्यात मोठी म्हणते त्यांना इथं उमेदवार भेटत नाही हे त्यांचं अपयश विशेषतः भारतीय जनता पार्टीचं की त्यांना इथे साधा उमेदवार भेटू शकत नाही ही भारतीय जनता पार्टीची हार आहे या संभाजी आणि शिवसेनेचं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आणि उद्धवजीच्या नेतृत्वाचं यश आहे ठीक आहे आमच्याकडे खैरे साहेब असतील मी असेल आम्ही इच्छुक आहे पण आम्ही दोघ मजबूत आहोत आमच्या दम आहे आमच्या ताकद आहे आमच्या संघटनेत दम आहे पण यांच्याकडे आता उमेदवार भेटत नाही आणि मग याला त्याला डोळा मारतात अशा प्रकारची स्थिती खरं यांचा अपयश बरेच त्यांच्या वाटण्यावर माझा काही अवलंबून नाही कारण मी शिवसेना पोंगाने दोघींचा हे तो मला सांगितलेला खैरे साहेबांना तुम्ही मी कोणत्या व्यक्तीचा नाही आहे उद्धव मी कबूल करतो छाती करून असं सांगतो की मी बाकीच नाही बारामती झालं का बारामतीमध्ये सुनीत्र पवार यांना उमेदवारी दिली जाणार असं म्हटलं जात होतं आता आता अचानक महादेव जानकर यांचं नाव समोर यायला नाही वाटत असं काय होईल मला काही असं वाटत नाही महादेव जानकर बऱ्याच दिवसांना संभाजी मराठवाड्यामध्ये येण्याची तयारी त्यांची चालू आहे व्यक्त केलेली परंतु ते कुठं जाऊ त्यांचा गेम त्यांचेच लोक करणार आहे शेवटी ते उमेदवारी देतील आणि आमचं चिन्ह घ्यावं म्हणजे काय राहिलं तुमचा पक्ष कोण म्हणतात नाही त्यांनी आज सांगितलंय की परभणी मला लढणार स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या चिन्हावर लढणार हे असंच म्हणतात आणि भाजप नंतर भाजपने मागच्या वेळेस त्यांना काही जागा दिल्या होत्या मग मला आठवतं जिंतूरची दिली होती गंगाखेडची दिली होती दवणची दिली होती आणि यांना कमळ दिले काय ठेवलं ते लोक महादेव जनकार बरोबर राहिले पण नाही भाजपची नीती आहे आता इलेक्शन आलं म्हणून त्यांना सुचकारलं जातं मधल्या काळात त्यांचा पावलं पावली किती अपमान झालाय त्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे बोलता येत नाही अजून असं काही झालेलं नाहीये कारण आत्ताच काही गोष्टी मी पण बोललो टीव्हीवर पण बघितले अजूनही प्रकाश आंबेडकर आमच्या सोबत त्यांनी अजूनही अधिकृत होते असं काही कळलं नाही कारण आम्ही असं काही म्हटलेलं नाही ते आमच्या सोबतच अशीच आमची स्पष्टपणे भूमिका आहे म्हणून जरी गेली राजकीय दृष्ट्या अपक्ष प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतला त्याच्याबद्दल काय आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होईल त्याला अर्थ असतो पुढे काय काय होईल काय काय नाही होईल त्याचे फायदे काय थोडे काय अर्थात विचार काय मला असं वाटत नाही काय अर्थ आहे परंतु असे निर्णय घेत असताना समाजातलं सौहार्दता समाजातली एकोकाशी भावना आणि शेवटी आपण काम करतो ते मराठा समाजाच्या हितासाठी त्यामुळे मराठा समाजाच्या हिताला सुद्धा धक्का बसता का म्हणजे याही गोष्टी मला खबरदारी घेतली गेली पाहिजे असं मला स्पष्टपणे वाटत काही विश्लेषकांचं असं म्हणणं आहे हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की दोन हजार चौदा मध्ये धनगर समाजाचं आंदोलन बारामती चालू होतं मोठ्या प्रमाणात मात्र उपोषणाला बसले होते धरणे धरलं होतं त्यांनी आणि त्यावेळेस तत्कालीन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि नंतरचे मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस यांनी हे सांगितलं होतं की ज्यावेळेस महाराष्ट्रात मंत्रिमंडळ भारतीय जनता पार्टीचं त्यांचं येईल त्यावेळेस पहिला निर्णय धनगरच्या आरक्षणाचा असेल आता या गोष्टीला दहा वर्ष पूर्ण झालेले आहे त्याच्यानंतर मला चांगलं आठवतं की आशाजींनी एक सभा घेतली होती पश्चिम महाराष्ट्रात कुठेतरी सांगली सातारा कोल्हापूर कुठेतरी धनगरचं धनगर करावं केलं जाईल अशा प्रकारची सुद्धा भूमिका व्यक्त केली होती अटलजी पंतप्रधानानंतर आता दहा वर्ष झाले नरेंद्र मोदीची पंतप्रधान आहेत म्हणजे भारतीय सरकार आहे त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आश्वासन पूर्ण झालं ना अटलजीने आश्वासन पूर्ण झालं भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे ते अतिशय उघड सत्य सगळ्यांसमोर आहे मला असं वाटतं निवडणुकीच्या काळात या सगळ्या गोष्टी सध्याच्या घडीला जे आपल्या ग्रामीण भागात भाषेत सांगायचं अतिशय गद्दळ राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये असे एकमेकांशी संपर्क होत असतात संपर्क झाला म्हणजे काही गोष्टी होत असतात अशातला कोणताच अर्थ काढण्याची गरज नाही असं मला स्पष्टपणे वाटत संपर्क केला के जात संपर्क केला जात असतो ना तुम्ही त्यातला शिवसैनिक नाहीये आहे मी शिवसेना पाहून याच्या विचाराशी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणार शिवसैनिक आहे तर माझ्या मनात कोणताही संभ्रम असायचं काहीच कारण तिकीट भेटलं जोरात काम नाही करायचं नाही भेटलं तरी आणखी संघटनेचं काम करायचं संघटना हे महाराष्ट्र म्हणजे कार्यक्षेत्र आहे संघटनेचं काम करायला काय आहे फार त्याला तिकीटच असलं पाहिजे अशातला काही वाट नसतं तिकीट मिळालं तर तुम्ही यादी जाहीर होणार असा अधिकृत गेलेला आहे त्याच्यात माझं नाव असणं किंवा नसणं हा काही महत्वाचा विषय नाही आहे त्याशिव आम्ही संघटनेचं काम करतो संघटनेत काही निर्णय होत असतात आणि जे निर्णय संघटनेचे असतात ते कोणी कसत नाही सगळ्यांनी मान्य करायचे असतात मान्य नसेल करायचं तर मला असं वाटत नाही तो संघटनेत एक शिस्तबद्ध कार्यकर्ते किंवा शिस्तबद्ध शिवसेनेपास मला असं वाटतं संघटना म्हणून शिवसेना म्हणून उद्धवजींच्या हेतुला काही तर ते यादी बरेच उमेदवार उद्धव साहेबांनी त्या त्या जाहीर सभेमध्ये फिरत असताना जाहीर केलेले आहे पुढे काही उमेदवारी बाकी मात्र ते लवकर लवकर येत होते शिवसेना डिक्लेअर केला उद्धव साहेबांनी जाऊन त्यांना पाठी महाराष्ट्र केसरी लोनदार आलेले आहे चांगले जनते जिल्हा परिषद वगैरे हो लढलेले आहेत ते त्यांना उमेदवारी शिवसेनेच्या वतीने उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलेली त्यामुळे कारणच नाही पण अजूनपर्यंत महाविकास आघाडीच्या यादीतनं जाहीर होत नाही कारण कोल्हापूरची जागा जी शिवसेना लढत होती ती जागा काँग्रेसला दिलेली आहे त्या बदल्यात ती जागा शिवसेना लढते आणि खरं सांगायचं तर महाराष्ट्र काँग्रेसने ही जागा लढलेली सुद्धा नाहीये त्यांनी राजू शेट्टींना ती जागा दिलेली होती काँग्रेस लढलेलीच नाही काँग्रेसचा तिथं दावा असल्याचं प्रश्न कोल्हापूर आणि राजे तुमच्याच जागेवर आग्रह तिने त्यांची इच्छा काय शाहू महाराजांची लढावं अशी ती काँग्रेसला सोडली म्हणून म्हणत असं नाही त्यांनी इच्छा केली काँग्रेस कडून लढावं कारण त्यांच्या घरात त्यांची मुलं वगैरे काँग्रेस येऊन आले त्यांना असं वाटलं की आपण वडील मुलं वेगवेगळ्या पक्षात एखाद्याच पक्षात असावं आणि शेवटी शाहू महाराजांची इच्छा पूर्ण इच्छेला मान दिला पाहिजे असं मला वाटतं शाहू महाराजांचा आदर तर सगळ्यांनी केलाच पाहिजे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली काँग्रेस म्हणून त्यामुळे जर एकदा द्यायचं ठरलं तर दिलेलं आणि मग ती जागा जर शिवसेनेची नाव लढली जात नसेल तर चांगलीची जागा चांगली जागा मागच्या कुठे काँग्रेसने लढलेली शेतकरी संघटने त्यामुळे मला असं वाटत नाही काँग्रेसचा काही शाहू महाराजांच्या या सगळ्या गोष्टी व्यक्त व्हायच्या बाकी आहे मला असं वाटतं त्या त्या मतदारसंघात कोण कोण उमेदवार उभारणार याच्यावर गोष्टी अवलंबून सरसकट मला नाही वाटत मतदारांनी अशा प्रकारच्या भूमिका घेतील असं मला तरी व्यक्तिगत वाटत नाही कोणाला बसेल काय बसेल हे त्या त्या स्थितीवर अवलंबून आहे कोणाला कोण असतो काय असतो निवडणुका लढायला संघटन फार मोठी जबाबदारी असते संघटना त्याच्यासाठी लोक वर्ष वर्ष ना दहा वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष खपत असतात झटत असतात <coughs> आणि मला असं त्यामुळे त्यामुळं ते काम काही सोपं आहे असं मला वाटत नाही मनोहराणी सुद्धा अशा प्रकारची भूमिका व्यक्त करताना समाजाचं हित काय सात जाणार आहे आपल्याला साधायचं काय हा मुद्दा महत्वाचा आहे त्यांच्या मागण्याविषयी निश्चित आधार आहे आपल्याला आणि सरकार सुद्धा त्यांच्या ज्या पद्धतीनं वागतो तीही गोष्ट निश्चित आली आहे पण मला काय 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 होतं त्यावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे ते ठेवलं जाईल माहिती नाही आहे परंतु हे एवढं मला माहिती आहे चिन्ह सब्जेक्ट टू कंडिशन कोर्टाने अजितदादांच्या गटाला दिलेलं सब्जेक्ट टू कंडिशन आहे ते काय बहाल केलेलं नाही त्यांना सब्जेक्ट टू कंडिशन दिलेलं एवढं मला माहिती आहे असं काही अजून झालेलं नाही भूमिका एखाद्या सकारात्मक असू शकेल असावी अशा प्रकारची आशा बाळगतो आम्ही आणि त्यांना एक न्याय भूमिका महाविकास आघाडीकडून देण्याचा प्रयत्न चालू आहे खैरे साहेबांना तुमच्याबद्दल काय वाटतं